राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आत्ता मागाशी आम्ही मेंढरं हलवली होती. तर माझ्या पाठीमागे ही जी मेंढरं चरतात हे आपलं सोयाबीनचं रान आहे आणि इथून मोरचं संपूर्ण दिवसाचं वातावरण तुम्हाला बघायचं आहे. चला तर मग. मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं बघा ऊन कसलं रक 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 करते, नुसतं लाल लाल दिसते वातावरण मोबाईलमध्ये सुद्धा. तर ही मेंढरं जे आपली थांबले ते ही सोयाबीनच्या रानावरती थांबले ते. इथं ज्वारी होती, ज्वारी काढून नेली. ज्वारी नेल्यानंतर ह्यात पडलेला पाचोळा आणि पहिली सोयाबीनसुद्धा उगवून आलती. तर ह्यांनी ती सोयाबीन काय खुरपली नव्हती, ह्यांच्याकडं टाईम नव्हता त्यामुळे ह्यांनी खुरपली नव्हती. आणि ती वाळलेली सोयाबीन आणि हे भुगा भागा खाते ते आपली मेंढरं मस्तपैकी. बघा अशी आपली मेंढरं थांबले ते संपूर्ण वावरात. उन्हाची बघा आपली आलेली घोडी आणि शिंगरू उन्हाने तापते. आई येईल थोड्या वेळाने, यांना घेऊन जाईल पाण्यावरती. शिंगरू बी आणि ही आपली घोडी बी बघा कसे खतरनाक आहे का नाही, आळस देते आळस. कसले झाले बघा, टिक्का आहे कपाळाला मस्तपैकी याच्या. बघा आता आईन काकी आले आपली घोडी न्यायला. पाण्यावर चालवली यांनी घोडी. आईन काकी घोडी नेते ते. हे आपली आता सोडले ते तिकडून घोडी, आता यांना चालवले पाण्यावर. ही आपली शिंगी आणि हा आहे मोठा घोडा. हे आपलं भाऊ इकडं. हे मेंढीचं कोकरं मरलं मित्रांनो, दोन झालती हिला. मित्रांनो, आता सोयाबीनचा भुगा भागा खाऊन आपली मेंढरं चालली बघा पाण्यावर. भाऊ चालले ते मोरं, मी चाललोय मागं. आता मस्तपैकी यांना चालवले पाण्यावर. पाणी पाजायचं बोरला चालू असलं तर बोरचं पाणी पाजायचं, नाहीतर मग आपली न्यायची वाड्याला खाली खेडच्या तिकडं. संध्याकाळी मग कागदा वायच पाजायचं पाणी यांना. चालले ते बघा आपली मेंढरं. बघा आता ह्या खसरातला वायच गहू फिवून नेलाय काढून. आता हे वायच फुटलेलं झारवाड झुरवाड त्या वावरातलं खायासाठी कालावली ते आपली मेंढरं इथं भाऊंनी कालावली. आता हे खाते ते वायच झारवाड झुरवाड मस्तपैकी.
हे असं असते गहू बिहू बघा, वाईच गहू केलता इकडं असा एवढा. ते गहू बिहू नेला आणि इकडे वाईच हरभरा होता, त्या हरभऱ्यात झारवड उगवलेले, ते झारवड खाती ते मेर. तर हे बघा इथं अशी भाताच्या भेळ्याची गंज लावली आहे. भात काढलं आणि त्यानंतर जो निघणारा भेळा असतो त्याला भेळा म्हणतात. तर ह्याची बघा इथं एक अशी गंज लावली आहे कुठल्या शेतकऱ्यांनी. तर हे आपले भेळा गुरं बिरं लय आवडीने खात्यात, गुरं खात्यात. कुठं आमची घोडी एवढ्या प्रमाणात नाही खात, पण घोडीसुद्धा थोडं थोडं खात्यात. किंवा असा असतोय बघा भाताचा भेळा. हे भेळा आणि आपली मेंढरं गेली बघा इकडून अशी मोहरं. सुबाभळीचा ओले ओले फुटवा फुटलाय बघा, शेरडं कशी तुटून पडल्या ते. सगळ्यात आवडता पदार्थ आहे आणि आवडतं झाड म्हणलं तर सुबाभळ. काही लोक याला शेवरी म्हणतात, पण आम्ही सुबाभळ म्हणतो. तर सुबाभळीच्या पाल्या बघा कशी तुटून पडले ते शेरडं आपली. शेरडांच्या तर लय आवडीच्या सुबाभळी, लय पाला खात्यात. बरेच लोक शेवरी म्हणतात याला, शेवरीचा पाला शेवरीचा पाला, पण आम्ही सुबाभळ अशी म्हणतो याला. शिर्डीला किती ज्ञान आहे बघा. शिर्डीने पायात फांटा खाली दाबून धरला होता, पायात फांटा दाबून धरला, खाल्ला खाल्ला. बाकीच्यांनी बी तिच्या याने थोडंफार खाल्लं आणि नंतर मग तिला सोडून गेली शिळी निघून. मित्रांनो मस्तपैकी आज बी आपली मेंढर कासुर्डीच्याच रोडने चालले ते पाण्यावर. गाड्या कुठं चालल्यात आहे की. मित्रांनो निम्मी मेंढरं पडले ते रस्त्यातनं बाहेर बघा इकडं. ही निम्मी गेली इकडं, निम्मी येते ते अजून मागून. गाड्या हे गाड्या कडनी चालल्या ते, निम्मी मेंढरं मागून येते ते. इकडं भाऊ मोर घेऊन गेलेत निम्मी. मी पुढं आलतो, पाणी चालू आहे का बघायला बोरचं, पण या आपल्या बोरचं पाणी चालू आहे. आणि आपलं भाऊ एकटंच मेंढरं घेऊन येत होतं. बघा आता कशी उदाळली, पाण्यासाठी आली पळत. तहानलंय बेकार, पाण्याची तहानलंय बेकार. बघा कशी आली पळत मेहर. बघा आपली मेहर अशी सगळी पाटाने पसरून पाणी प्यायला लागली. ही मोहर नाही जाऊन द्यायची. ल भाऊ भाऊ कुवा घाला की. बघा असं पाणी प्या म्हणून इशारा द्यायचा असतोय मेंढरांना. आपलं भाऊ इशारा दिला भाऊंनी मेंढरांना.
तर मित्रांनो, हे अशी बघा उंबराची झाडं आणि उंबरानं खालनं थोडीफार आता उन्हाळ्या दिवसात उंबरं पडलेली असतात, ती उंबरं खाते ते आपली मेंढरं. बघा तिकडून अशी त्या चढाने पळत येते ते आणि इथं खाते ते उंबरं. उंबरं विंबरं खाऊन आता पाथीत चालले ते मेंढरं. या ठिकाणचं हे वावरातलं पातवान चारा घेतलं होतं आम्ही आणि इथं कांद्याच्या ढिगाव त्यांनी जी पात टाकली होती ती पात तशीच राहिली होती. मग आता आमची मेंढरं तिकडून आली, आल्या आल्या दिसलं कांदं भरलेलं. मग तिथं जी उरलेली पात आहे ती पात खाते ते आपली मेंढरं. बघा इथं या ठिकाणी कांद्याच्या वरची पात खाते ते मेंढरं. ही काय काय अशी थांबले ते इकडल्या आजूबाजूची सगळी चारली मित्रांनो तेव्हाच, पण ही कांद्यावर राहिलेली नंतर मग असं येता जाता चारतो आम्ही. बघा ही ढिगावली पात खाते ते मेर. ही अशा पद्धतीने ढिगातली पात खाते ते मित्रांनो आपली मेंढरं. बघा हे असं मध्ये ढिगाच्या मधली पात खाते ते. हे बघा शेरडूक गोणी शेळी हे असं खाली खाली ढीग आहेत, एकत्र गोळा होऊन खाते ते. या अशी गोळा झाले ते निसती एका जाग्यावर पात खायला तुटून पडले ते मेर निसती. मित्रांनो मस्तपैकी बघा आता आपली मेंढरं चालवले ते वर पाथवानाव खाली इकडं चारलं पाठीमागचा चारा चारून आता चालवलं इकडं वर. हा सिमेंट रस्ता झालाय म्हणजे इकडं कंपन्या होणार आहेत आता थोड्या दिवसात आणि त्या कंपन्यांसाठी हा रस्ता बनवलेला आहे. इकडलं रान जाईल आता कंपन्यांनाच. ती चालले ते आपली मेंढरं बघा माझ्या पाठीमागं. आता एवढी मेहरं पाणी पिऊन आली तरी सुद्धा इथं पाणी पिते ते, काय करणार, ऊनच तसलं लागतंय मित्रांनो, भरपूर ऊन लागतंय, त्यामुळं मेंढरांना सुद्धा भरपूर तहान लागते. आपली मेंढरं त्यामुळं तहानेल त्यात सारखी. काही तर पाणी पिली तवर ही गेली मोहरं. इकडून व्हायचं आंब्याचं ह्याचं पडलं असेल बारकं बारकं आंबा आले ते आता ते आंबं खायला ही शेरडं बघा कशी जाळवंडात शिरले ते. जाळवंडातनं व्हायच आंब बिंब बारकं पडलेलं मोहर फिवर खात्यात मेर. तिथं पाणी पिते ते भरपूर. मित्रांनो ही शेती आता पडीक पडली बघा इकडे, ही अशी पडीक पडली शेती संपूर्ण. पण ही शेती पहिली पिकाऊ होती, म्हणजे पिकायचं हे शेत. ही संपूर्ण खाली वाडा आहे इकडं वर. आता हे वर थोडंसंच पिकावले, हे बी दुसऱ्यांनी पिकावले. तर इथं पहिले एक दगडू मामा म्हणून होते, तर ते दगडू मामा आहे सगळी शेती पिकवायचे. इकडं पार खाली इकडं पर हे वाडा, ते तिकडे एक वाडा आहे, तिकडल्या वाड्यापर्यंत शेती होती. तर दगडू मामा संपूर्ण शेती पिकवायचं आणि ते मामा आपल्याला जे काय चारा असेल ते आपल्याच मेंढरांना चारायला द्यायचं. तर आता काय आहे, त्यांना परवडत नव्हतं, त्यामुळं दगडू मामांनी दिली शेती सोडून.
म्हणले त्यांना आता परवडत नसल्यावर त्यामुळं दगडू मामांनी सोडून दिल्यापासून एवढी काय शेती पिकाऊ राहिली नाही, संपूर्ण अशी पडीकच पडून गेलेली आहे. हे बघा सगळं असं पडीक पडले. इथलं बी रान गेले आमच्या मेंढरांना चारायचं संपूर्ण. आता इथं वाई चिची बघा, चिचाच्या झाडाखाली चिचा खायला कसा चाललाय बोकड आपला. चिचा खाण्यासाठी शेरडं पळत चालली. इथं हे एरीच्या कडेने बघा कसलं झाडं झुडपं होती, संपूर्ण झाडं झुडपं तोडून काढले ते. अरे बाप, चिचला सुद्धा तोडले बघा, चिचाच्या सुद्धा फांद्या तोडल्या ते. आणि ही आपली छोटीशी विहीर आहे त्यांची, ही अख्खी संपूर्ण अशी झाडं होती कडेने, झाडांनीच वेढलेली होती, भरपूर प्रमाणात झाडं होती. ती संपूर्ण सगळी झाडं बिडं तोडून टाकली बघा. ते मोठी मोठी झाडं होती, सगळी झाडं बिडं तोडून टाकली, साफसफाई केली त्यांनी इथं विहिरीच्या ठिकाणी. तर मित्रांनो आपण मेंढरं वाईच वरच पाणी पाजल्यामुळं काय खाली गेलो नाही वाड्याला, तर वाड्याला गेलो नाही त्यामुळं तिकडल्या आंब्याखाली मेंढरं नाही बसवाय नेली. तर इकडंच पाणी पाजून इकडंच आपली मेंढरं बसवाय आणल्यात बघा. इथं सुद्धा आंब्याची झाडं आहेत, या आंब्याच्या झाडांच्या सावलीला आता बसवले ते मेंढरं. म्हणजे बसत्यात मेंढरंच, उन्हाची चरत नाही, मग त्याकरता आपली कुठं नाही, मग आम्ही बी वाईट सावलीला बसतो, मेंढरं बी बसत्यात. वाईट सावलीचा तेवढाच विसावा त्यांना, वाईट डोकी बिकी तापलेली, अंग बिंग तापलेलं सगळं वाईच निहार होतं. मेंढरं बिंढरं आपली मग अशी वाईच इथनं हलावली की दणकून पातबीत खात्यात बघा. आता इथं गडीवर आपली बसवायची एक अर्धा तास, मग हलवायची, मग न्यायची ते पातीत. बघा हे मेंढी वाईट जरा लंगडी झाली या बघा कशी बसली, आणि बाकीची उभी राहिली ते. कोणाची ऊन लय लागते, रख रख करते नुसतं. तर मित्रांनो मस्तपैकी मेंढरा अशी सावलीला बिवलीला बसली की आम्हाला बी अशी चांगली विश्रांती घ्यायला गावते, झोपायला गावतं आम्हाला सुद्धा विश्रांती मिळते व्हायच. अशी मेंढरं म्हणजे मेंढरं अशी पसरलेली नसतात, एका जाग्यावर गोळा होऊन उभी राहिलेली असतात. आणि ती गोळा होऊन उभी राहिली की मग आम्हाला बी काय टेन्शन नसतं मेंढरं एका जाग्यावर उभी राहिल्यामुळं. मग आम्ही बी असं निवांत आंब्याच्या झाडाखाली थोडा वेळ विश्रांती घेतो. आमची मेंढपाळ बांधव सगळीच विश्रांती घेतात थोडा वेळ. तर उन्हाळा दिवस हा सगळ्यांचा खास आवडीचा दिवस असतो, कारण का तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बकऱ्यांना बी चारा असतो, म्हणजे लोकांच्या असं पीक पाणी संपतं, कांदं बिंदं निघतात, मग ते चारा भरपूर प्रमाणात गावतो उन्हाळ्यात आम्हाला, तर आमच्या मेंढरांना.
मग ते चारा उन्हाळ्यात गावला की मेंढरं मस्तपैकी सकाळचा चारा खात्यात, पाण्यावरती जातात. भरपूर ऊन असतं, त्यामुळं सावलीला घडीभर बसतात. सावलीला बसली की मग आम्हाला बी अशी विश्रांती मिळते. मग मेंढपाळांना अशी विश्रांती मिळाल्यावर त्यांना बी वाईच बरं वाटतं. आणि तिथनं मोहरं मग पुन्हा 4-4:30 वाजता ऊन खाली झालं की परत नेत्यात पातीवरती, मग परत कांद्याची पात चारायची. तर असंच आपला पहिला दिवस. आपली मेंढरंसुद्धा आम्ही सकाळी खायला चारलं, त्यानंतर पाण्यावर नेली, पाण्यावरून आणून आता इथं झाडाखाली बसवले, ते तुम्हाला दाखवतो. मग अशा पद्धतीने निहार उभे राहिले ते मेंढरं, अशी निहार उभी राहतात. इकडे काय काय बसतात, काय काय उभे राहतात. अशी निहार उभी राहिली की कुठं जात नाही उन्हामुळं. आमचं बी वाईट विश्रांतीचा क्षण असतो एवढा अर्धा पाऊण तास. चला, आपलं भाऊ चालला आता मोहर, म्हणजे आता सावलीची मेंढरं हलवायची आपली, न्यायची ते आता चारायला. संपला टायमिंग त्यांचा, आता ही हलवायला लागतील. बसलेले मेंढरं हलवायच्यात आता. अशा पद्धतीने आपल्या मेंढरांना आता सोडावं लागले सावली. सावली सोडली, आता चालली पाथीव, मस्तपैकी पात खात्याला आता जाऊन तिथं. आता वावरात अजून बी ऊनच आहे बघा, अजून असं रखरख करते. तरी पण काय शेरडं बिरडं बसानात, शेरडं बिरडं लागले इकडं तिकडं जायला. ज्यांना भूक लागली ती पण बाकीची मेंढरं बसली होती निहार. काय करणार, टायमिंग बी नंतर पुरत नाही मग खायला यांना. टायमिंग नाही पुरल्या मग अवघड होते, त्यामुळं चालली बघा अशी. मावळातलं वातावरण खूप खतरनाक भारी वातावरण आहे. हे आंबं बिंब खूप जुनं, सर्वात जुनं आंबं मित्रांनो आहेत. अजून एक अर्धा एक अर्धा आहे अस्तित्वात, नाही तर भरपूर प्रमाणात झाडतोड झाली. नाही तर ह्या भागाला बारा आंबा म्हणायची, बारा आंबा. पहिले लोक आंब्याच्या सीजनला नुसती पोती पोती घेऊन यायची आंबं गोळा करायला. एवढं आंबच आंबं नुसतं बघील तिकडं आंबच आंबं. ना आता काय खरं नाही राहिले. तर मित्रांनो, मस्तपैकी बघा आता मेंढरं थांबले ते पाथवानाच्या रानात. बघा पाथवान आपलं भाऊ त्या साईडला थांबले ते, इकडून अशी पात खाते ते मेंढरं. एवढं अर्ध अजून इकडं मोहरं आहे रान, पण आम्ही असं आडून आडून चारतो म्हणजे सगळं खरडून खातात, नाही तर मग नुसती शेलकं शेलकं खायला बघतात, मागणं खात नाही नीटनेटकं. त्यामुळं असे अडवून चारतो मेंढरं आम्ही. इथून माघारी फिरवले ते खाते ते मागचं चारा. मागचं खाल्ल्या मग थोडीशी मोरं किंवा संध्याकाळी वाड्यात चारायचे ते, वाड्यात सुद्धा पाती आणि तिकडलं पाथवान चारायचे. तिकडलं संपूर्ण वातावरण बघायचे तुम्हाला अजून. इथं खाते ते पातबीत अशी.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपली मेंढरं येळूच्या वाड्याने चालले ते वाड्याला बघा. हा पाठीमागणे येते ते मेंढरं. भाऊंनी आज माझ्यावरती मेंढरं पुढं बोलवायची कामगिरी सोपवली आणि माझ्या पाठीमागं बघा आपली मेंढरं चालते ते. मी पुढं चाललोय, पुढं मेंढरं बोलवायचं काम आपलं आहे आजच्याला. मस्तपैकी ह्या वेळूच्या वाड्यातनं चालले ते मेंढरं आपली. आई आपल्या मेंढरांची चेंगळ इथं बघा किती तंबाटी तंबाटी किती प्रमाणात टाकले, टोमॅटो, कांदं. आता हे सगळं खाऊन घेतील आपली मेंढरं. बघा मेंढरांची एक मज्जाच. इथं आता खाते ते शेरड, शेरड पहिले आले ते. तर मित्रांनो, हे आहे ज्वारीचं रान. ज्वारीचं रान आहे, त्याचा पाला पाचोळा असंच आपलं भेमुंगे फुटलेलं आहे. तर आता आम्ही खालून मेंढरं आणून पातीतनं इथं सोडले ते बघा त्याच्या रानात, भुईमुगाच्या आणि ज्वारीच्या पाचोळ्याच्या रानात चरते ते आपली मेंढरं. इकडं हे असं पार त्याकडंपर्यंत रान आहे इकडं अशा पद्धतीने. मित्रांनो, आपले मेंढरं खूपच खतरनाक आहेत. तिकडं चारा त्या रानात आहे, पण मेंढरं ह्या मोकळ्या मोकळ्या रानाने पळते ते, इकडंच पळते ते. आणि चारा खास आहे त्या रानात, पलीकडे नेहमी आहेत, पण काय काय मेंढरं ह्या साईडला पळते ते राव. एका जाग्यावर चारा, आता त्यांना भरपूर चारा आहे, पण गुणाने चारा खाईना ते मेंढरं. तर मित्रांनो, यावर्षी आमच्या मावळाला झाडतोड भरपूर प्रमाणात होते. बघा इथं सुद्धा एक सुबाबळीचं झाड तोडले. तिकडं वाड्याला तर लईच तोडले ते, पण इकडं सुद्धा होती झाड तोड. बघा सुबाबळीचा पाला आपली मेंढरं खाते ते आता. तर मित्रांनो, इथं सुद्धा एक दोन सुबाबळी तुटले ते बघा. ही शेरड पाला खाते ते, इथं सुद्धा तोडली, तिकडं सुद्धा तोडले सुबाबळ. खाते ते आपली शेरड मेंढरं पाला. इथनं न्यायच्या ते वाड्याच्या दिशेने. भाऊ, कोणाका न्यायच्या ते इथून? कोणाका न्यायच्या ते वाड्यात? तर इथनं आता मेंढरं जात्याला आपली वाड्याला मस्तपैकी. तर मित्रांनो, रातच्या पावटीच्या काड्याकुड्यावरती पुन्हा एकदा आपली मेंढरं घालवले ते आज. शिवायच राहिलेला भुगा बागा काडाकुडा खातेल म्हणून इथं पुन्हा आपली मेंढरं घालवले ते. ताणले ते भरपूर प्रमाणात.
भरपूर प्रमाणात ताणलेले आहेत मेंढर. तर मित्रांनो, इथं आपली मेंढरं चरतात ते आणि तिकडं पहा, दिवस मावळतोय, दिवस मावळतोय, पण खूप खतरनाक वातावरण झाले. तो जिथं दिवस दिसतोय तिथंच सिंहगड किल्ला आहे मित्रांनो. आणि त्या सिंहगड किल्ल्याच्या तिथला एक टावर खूप मस्त दिसतोय या सूर्याच्या आणि फक्त टावर चमकतोय, खूप भारी वातावरण वाटतंय त्या साईडचं. तर तुम्हाला दाखवावंसं वाटलं सिंहगड किल्ला. तर मित्रांनो, आत्ताच आपली मेंढरं आल्यात बघा वाड्यात आणि वाड्यात येऊन खात्यात ही वाघरीतली पात. तर ही पात बीत खाऊन मस्तपैकी आपली मेंढरं आता ह्याच ठिकाणी बसणार आहेत. तर मित्रांनो, असेच आपले धनगर वाड्यावरचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.